श्री स्वामी समर्थ. अनेक लोकांचे प्रश्न येत आहेत, गुरुजी नवरात्राचा उपवास कधी सोडावा, तसेच घटस्थापन केलेला घट कधी विसर्जन करावा. प्रामुख्याने यावर्षी 11व्या माळेला दसरा आल्यामुळे अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तो संभ्रम दूर करण्यासाठी मी हा विशेष व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्या लोकांनी पूर्ण नवरात्र उपवास केलेला आहे त्या लोकांनी दिनांक 2 ऑक्टोबर रोजी म्हणजेच विजयादशमी दसरा या दिवशी उपवास सोडायचा आहे. तसेच ज्या लोकांनी फक्त अष्टमीचा उपवास केलेला आहे त्या लोकांनी उद्या संध्याकाळी म्हणजेच दिनांक 1 ऑक्टोबर रोजी 7 वाजायच्या आतमध्ये उपवास सोडायचा आहे. आता अनेक लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न येतोच, गुरुजी एक दिवस जास्त होतोय, नक्की काय करावं? तर अर्थातच आपण दिवसांना महत्त्व देत नाही तर तिथींना महत्त्व देतो. त्यामुळे उद्या संध्याकाळी 7 वाजल्यानंतर दशमी आरंभ होत आहे, परंतु ही तिथी सूर्याने पाहिलेली नाही म्हणून या तिथीला दशमी म्हणून प्राधान्य दिलं जाणार नाही. त्यामुळे प्रामुख्याने देवीचे 9 दिवस 9 रात्र नवमी तिथी पूर्ण झाल्याच्या नंतर दशमीच्या दिवशी उपवासाचे पारणे करून देवीला आपण नैवेद्य दाखवूनच उपवास सोडू शकता. त्यामुळे घट कधी विसर्जन करावा किंवा उपवास कधी सोडावा तर अर्थातच दिनांक 2 ऑक्टोबर रोजी म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी सकाळी स्नान करून देवीला महाअभिषेक करावा, त्याचप्रमाणे देवीला महानैवेद्य दाखवावा आणि पारणे करून आपण घट विसर्जन करावा आणि उपवास सोडावा. श्री स्वामी समर्थ.